आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आमच्या हक्काच्या कामगार मंत्री, कामगार मंत्री, उठ, होश में आओ, होश में आओ.
आपल्या विविध मागण्यांसाठी एकलहरे वीज निर्मिती केंद्र येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. वयाच्या 60 वर्षांपर्यंत जॉब सिक्युरिटी मिळावी, 30% वेतनवाढ मिळावी, समान काम समान वेतन मिळावे, NMR पद्धत लागू करण्यात यावी आदींसह 20 मागण्यांसाठी राज्यभरातील महानिर्मिती, पारेषण, वितरण कंत्राटी कर्मचारी आंदोलन करीत आहेत. त्याअंतर्गत एकलहरे वीज निर्मिती केंद्र येथे कंत्राटी कर्मचारी संयुक्त कृती समितीतर्फे काम बंद आंदोलन करण्यात आलं. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवून वीज निर्मिती केंद्र प्रवेशद्वार येथे धरणे आंदोलन केले. कंत्राटी कर्मचारी संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी तसेच कामगारांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी ठिय्या देऊन जोरदार घोषणाबाजी केली. आमच्या मागण्या मान्य करा यासह प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आमच्या हक्काच्या कामगार मंत्री, कामगार मंत्री, उठ, होश में आओ, होश में आओ.
रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हा उपाध्यक्ष नाना लोंढे, एकलहरे अध्यक्ष शंकर गडाख, उपाध्यक्ष अरुणा हिरे, शरद अरिंगळे, किशोर बागुल, राजू वले, विशाल पगारे, संजय मोरे, जालिंदर पेखळे, सोनू पवार, सोनू गरुड, राजेंद्र बोरसे, अंकुश घायतडक, सूरज म्हस्के, अजय आव्हाड, विकास सांगळे, मधुकर पाटील, पिलाजी जगताप, संजय बारसकर, रघुवीर लोखंडे, ईश्वर पाटील, पांडुरंग पाटील, बाळू पवळे, रणजित पवळे, रामा डांगळे, सुनील राठोड, जितेंद्र पाटील, महेश निकम यांच्यासह मोठ्या संख्येने कंत्राटी कर्मचारी या संपात सहभागी आहेत. संयुक्त कृती समितीचे नेते रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन एकलहरे अध्यक्ष शंकर गडाख यांनी मागण्या मान्य न झाल्यास 5 मार्चपासून कामबंद आंदोलनाचा इशारा दिला.
महाराष्ट्र राज्य कंत्राटी कामगार कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात महानिर्मिती, महापारेषण, महावितरण या तिन्ही कंपन्यांचे कंत्राटी कामगारांनी 21 तारखेला धरणे आंदोलन केले कामगारांच्या विविध मागण्यासाठी. तसेच 28 आणि 29 तारखेला हा 2 दिवसाचा 48 तासाचा संप चालू केलेला आहे. कामगारांच्या विविध मागण्या आहे की कामगारांना मूळ वेतनावर 30% वेतनवाढ ही मिळाली पाहिजे, 60 वर्षापर्यंत जॉब सिक्युरिटी मिळाली पाहिजे, तसेच समान काम समान वेतन मिळाले पाहिजे आणि NMR पद्धत जी जुनी होती ती परत चालू केली पाहिजे. तसेच अजून 16 मागण्या आहे. अशा जवळजवळ 20 मागण्या या कृती समितीने मागण्या केलेल्या आहे शासनाकडे आणि याचे पत्र माननीय ऊर्जा मंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय कामगार मंत्री यांना दिलेले आहे. आता 7 फेब्रुवारी 2024ला पत्र देऊन सुद्धा अजून पण सरकार याचं काही गांभीर्य घ्यायला तयार नाही. 21 तारखेला आम्ही धरणे आंदोलन केलं. आता 28, 29ला आमचा संप चालू आहे आणि शासनाने याची लवकरात लवकर दखल घेतली नाही तर 5 मार्च 2024 पासून बेमुदत, पूर्ण बेमुदत संप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिन्ही कंपन्यांच्या वतीनं चालू होईल आणि हा महाराष्ट्र अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो. लवकरात लवकर दखल घ्यावा. या संपाला आमचे फेडरेशनचे माननीय रामभाऊ पठारे यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच माननीय आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांना पण आम्ही याच्याबद्दल पत्र दिलेलं आहे आणि आठवले साहेब पण या लेवलला वर प्रयत्न करते आमच्यासाठी. तरी सर्व कामगार इथं एकजुटीनं आम्हाला साथ देतात. सर्व कामगार एकजूट झालेले आहे. कामगारांना आपल्या न्याय हक्काची पूर्ण जाणीव झालेली आहे आणि कामगारांची अशीच एकजूट ठेवणं गरजेचं आहे आणि जेणेकरून पुढचा न्याय हक्क आपल्याला मिळवायचा आहे तर शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावा आणि आमच्या मागण्या मान्य करावा, नाही तर बेमुदत संप चालू झाल्यास हा महाराष्ट्र अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो.
48 तासाचा संपाला सुरुवात झालेली आहे. मी या शासनाला या संयुक्त कृती समितीच्या वतीने एकच सांगू इच्छितो, अभी तो ये झाकी, आज तो झाकी, आगे का पिक्चर तो बाकी. हा महाराष्ट्र अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही, कारण आज हा कंत्राटी कामगार खवळून उठलेला आहे, कारण त्याचा न्याय हक्क हा मिळालाच पाहिजे. न मिळाल्यास या शासनाची झोप उडवल्याशिवाय आम्ही सर्व कृती समितीचे कामगार शांत राहणार नाही, हीच एक शासनाला.
हा राज्यव्यापी हा तिन्ही कंपन्यांचा संप असून 28 व 29 हा ह्या रोजी 48 तासाचा हा संप पुकारलेला असून जर शासनाने वेळी जर दखल घेतली नाही तर 5 मार्च रोजी त्या रोजी आम्ही हा बेमुदत संपावर जाणार असून जर महाराष्ट्र हा अंधारात गेला, जर जनतेला काही प्रॉब्लेम झाला त्याला शासन जबाबदार.
आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे 30% पगारवाढ ही झाली पाहिजे. त्यानंतर 60 वर्षापर्यंत जॉब सिक्युरिटी मिळाली पाहिजे. त्यानंतर NMR पद्धत ही सर्वात महत्त्वाची मागणी आमची आहे, ती पण लागू झाली पाहिजे. हरियाणाच्या धर्तीवर हरियाणा सरकारने जवळजवळ 32,000 कंत्राटी कामगार हे कायम सेवेत घेतले आणि हरियाणा विकास कौशल्य विकास बोर्ड स्थापन करून जो कंत्राटी कामगारांना न्याय दिला, त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र कौशल्य विकास बोर्ड स्थापन करून महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी कामगारांना न्याय द्यावा अशी मी संयुक्त कृती समितीच्या वतीने विनंती करतो.
वीज निर्मिती वर्कर्स फेडरेशनचे झोनल सचिव नारायण देवकाते, केंद्रीय सदस्य आकाश आडके यांनीही आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन पाठिंबा जाहीर केला.
तुम्ही कंत्राटी कर्मचारी सर्वांनी पुकारलेला आहे आणि आपला संप हा एकदम शांततेच्या मार्गानं आणि कसल्याही प्रकारचा आपल्या संपाला गालबोट लागता कामा नये, कारण केंद्रीय नेतृत्व आज फेडरेशननं सर्व मुद्दे तुमचे ऑलरेडी ह्याच्या अगोदर पण घेतलेलेच आहेत आणि इथून पुढं पण आज घेतच आहे. कारण आज वितरणमध्ये तुम्ही ॲड बघितलेली असाल, पारेषणमध्ये ॲड बघितलेली असाल निघालेली, त्या ठिकाणी कंत्राटी कर्मचाऱ्यांना 5% ITI धारक जे आहेत त्यांना 5% आरक्षण आज वर्कर्स फेडरेशननं त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आज आपल्याला 5% आरक्षण मिळत आहे. तसंच मित्रो, आज एक म्हणजे कामगार हा आपल्या सर्वजण मिळून मिसळून काम करणारे आपण कंत्राटी कर्मचारी शिवाय एक हे जे मॅनेजमेंट किंवा आजचं जे सरकार चालू आहे, एक तुपासी आणि एक उपासी असा हा कार्यक्रम हा राबवला जात आहे. तर कुठला पण आज आई सुद्धा बाळाला रडल्याशिवाय दूध पाजत नाही, अशा प्रकारचीच टेंडन्सी आपण आज या ठिकाणी सर्वजण एक लढा मोठ्या प्रमाणात उभा केला पाहिजे आणि आपल्या मागण्या ह्या रास्त आहेत. आज प्रत्येक ह्याच्यामध्ये कार्यालयामध्ये आज कंत्राटी कर्मचारी अहोरात्र कष्ट करतो आणि त्याचा मोबदला हा मिळालाच पाहिजे. ह्या फेडरेशन संघटना तुमच्या सदैव पाठीशी इथून मागं पण राहिलेली आहे आणि इथून पुढं पण राहणार आहे, यात काही दुमत नाही. मॅनेजमेंट नाही.
दरम्यान कामगारांच्या मागण्या हा वरिष्ठ पातळीवर घेण्यात येणारा धोरणात्मक निर्णय असून कामगारांच्या भावना वरिष्ठ पातळीवर पोहोचवण्यात येणार असल्याचं वीज निर्मिती व्यवस्थापनातर्फे सांगण्यात आलं. DPA news bureau, Eklahare.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.